Good morning all of you. आज आपण अलंकारिक शब्द शिकणार आहोत. अष्टपैलू, सर्वगुण संपन्न. 11वा रुद्र, अतिशय तापट माणूस. अकलेचा कांदा, मूर्ख. अकलेचा खंदक, अत्यंत मूर्ख माणूस. अरण्यरुदन, ज्याचा उपयोग नाही असे कृत्य. कळवावरचे पाणी, फार काळ न टिकणारे. अक्षरशत्रू, निरक्षर अडाणी. ओनामा, सुरुवात, प्रारंभ. उंटावरचा शहाणा, मूर्खपणाचा सल्ला देणारा. उंबराचे फूल, दुर्मिळ वस्तू. कर्णाचा अवतार, उदार मनुष्य. कळसूत्री बाहुले, दुसऱ्यांच्या तंत्राने चालणारा. कळीचा नारद, कळ लावणारा. काडी पैलवान, हडकुळा. कुंभकर्ण, अतिशय झोपाळू. कूपमंडूक, संकुचित वृत्तीचा. कोल्हेकुई, शूद्र लोकांची बडबड. खडाजंगी, मोठे भांडण. खडाष्टक, जोरदार भांडण. गाजरपारखी, कसलीही पारख नसलेला मूर्ख. गुरुकिल्ली, मर्म, रहस्य. गुळाचा गणपती, मंदबुद्धीचा. घुरपड, चिकाटी धरणारा. चपरटपंजरी, निरर्थक बडबड. 14वे रत्न, मार. 36चा आकडा, शत्रुत्व. जमदग्नीचा अवतार, रागीट. कामात नासाडी करणारे लोक. ताटाखालचे मांजर, दुसऱ्याच्या तंत्राने वागणारा. त्रिशंकू, धड ना इकडे धड ना तिकडे. दगडावरची रेघ, कधीही न बदलणारे. खुशाल चेंडू, चैनीखोर माणूस. खेटराची पूजा, अपशब्दाने खरडपट्टी काढणे. गर्भश्रीमंत, जन्मापासून श्रीमंत. गंगा यमुना अश्रू. Thank you. Video आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि